नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा महापारेषण I T I इलेक्ट्रिशियनसाठी शिकाऊ उमेदवारांकरता म्हणजेच अप्रेंटिसशिप पदाकरता चौदा जागा इथे निघालेल्या आहेत. महापारेषण ही एक आपल्याला अत्यंत चांगला अनुभव देणारी अप्रेंटिसशिप कंपनी. अनेक विद्यार्थी, अनेक जण यासाठी वाट पाहत असतात. तर मित्रांनो, अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख नऊ अकरा दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र आपला चॅनल जर कुणी अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वीज तंत्री इलेक्ट्रिशियन पदाच्या चौदा वॅकन्सी आहेत आणि सॅलरी म्हणजे स्टायपंड जो आहे तो अप्रेंटिसशिप पदासाठी गव्हर्नमेंट रूलनुसार जो असेल तो आपल्याला नक्की मिळेल. याच्याकरता क्वालिफिकेशन वीज तंत्री electrician I T I complete झालेला असावा दहावी नंतरचा. त्याशिवाय आपल्याला या पदामध्ये आपल्याला अप्लाय करायचं असेल तर ओपन कॅटेगरी करता किमान वयोमर्यादा अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा तेहतीस वर्ष देण्यात आलेली आहे. आणि ॲज पर गव्हर्नमेंट रूल्स तुम्हाला जे काही एज रिलॅक्सेशन असतील ते सुद्धा अप्लाय होतील, म्हणजेच इतर कास्ट करता पाच वर्षाचं ज्यांना रिलॅक्सेशन आहे त्यांना सुद्धा ते मिळेल. तर अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आहे. याच्यामध्ये आपल्याला वेबसाईट दिलेली आहे W W W dot apprenticeship dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो, या संदर्भातली मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय. त्याच्यामध्ये यांनी चौदा जागांकरता यांनी या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. इथं शैक्षणिक डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला इथे दिलेली आहेत. अठरा ते तेहतीस वर्ष व मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष शिथिलक्षम हे सुद्धा सांगितलेलं आहे. ऑनलाईन अर्ज सादर करताना उमेदवारांनी सद्यस्थितीत कार्यान्वित ईमेल I D व चालू मोबाईल नंबर नोंदवणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला याच्या खाली आपल्याला काही ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर जाहिरातीसह जोडलेला प्रपत्र अ परिपूर्ण भरून त्यासह ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची प्रत मुद्दा क्रमांक दोन मध्ये नमूद आवश्यक कागदपत्रे साक्षांकित जे काही सह्या असतील स्वतः सह्या त्या करून आपल्याला चारशे के डॉट व्ही ग्रहण केंद्र विभाग कोराडी वन एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्र मनकापूर परिसर मानकापूर नागपूर चार चार शून्य शून्य तीन शून्य या पत्त्यावर पोस्टाने किंवा स्वहस्ते पोहोचेल या बेताने पाठवणे अनिवार्य आहे. तसेच आवश्यक कागदपत्र कागदपत्रांसह विहित मुदतीत प्राप्त न झाल्यास आपला अर्ज किंवा निवड प्रक्रियेसाठी विचारात घेतला जाणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय चौदा निवड झालेल्या उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल असंही त्यांनी सांगितले. महापारेषण कार्यालयास भेट देऊ नये. तर त्या जर तुम्ही apprenticeship dot G O V dot in वरती फॉर्म भरल्यानंतर प्रपत्र अ जे आहे ते इथं आपल्याला दिलेलं आहे. याची पीडीएफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.